आपण पाहत आहात Sangharsh yaan न्युज, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल. उमळवाड येथील सार्वजनिक स्मशानभूमीची दुरावस्था, मयत व्यक्तीचा अंत्यविधी अंधारामध्ये करण्याची वेळ. उमळवाड तालुका शिरोळ येथील सार्वजनिक स्मशानभूमीची दुरावस्था झाली आहे. या गोष्टीकडे उमळवाड ग्रामपंचायतीने जाणून बुजून दुर्लक्ष केलं आहे. सविस्तर माहिती अशी की गेल्या कित्येक वर्षापासून स्मशानभूमीची दुरावस्था दिवसेंदिवस वाढत चालली आहे. रात्री अपरात्री एखादी दुःखद घटना घडली तरी त्या ठिकाणी लाईटची सुद्धा व्यवस्था करण्यात आली नाही. मयत व्यक्तीचा अंत्यविधी एखाद्या चारचाकी वाहनाच्या उजेडात करण्याची वेळ येथील नागरिकांवर आली आहे. हे या गावचे दुर्भाग्य समजावे लागेल. उमळवाड ग्रामपंचायत तसेच स्थानिक सदस्यांनी देखील याकडे जाणून बुजून कानाडोळा केला आहे. स्थानिक नागरिकांनी वारंवार गावसभेमध्ये स्मशानभूमीची दुरुस्ती अथवा नवीन शेड उभारण्यात यावा ही मागणी केली होती, पण अद्याप या गोष्टीकडे ग्रामपंचायतीने कोणताच ठोस निर्णय घेतला नाही. तसेच लवकरात लवकर उमळवाड ग्रामपंचायत व स्थानिक सदस्यांनी या दुरवस्था झालेल्या स्मशानभूमीची तसेच या ठिकाणी लाईट व्यवस्था ताबडतोब करण्यात यावी, अन्यथा तीव्र स्वरूपाचे आंदोलन ग्रामपंचायत कार्यालयासमोर करण्यात येईल, असा इशारा येथील पॅन्थर आर्मी स्वराज्य क्रांती संघटनेचे कोल्हापूर जिल्हा महासचिव नितेश दीक्षांत तसेच शिरोळ तालुका अध्यक्ष भिकू कांबळे तसेच संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी दिला आहे. Sangharsh yaan न्युज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.